नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राज्यातील नद्या व त्यांची उगमस्थाने. नदी आणि उगमस्थान अशा प्रकारचे बघणार आहोत आपण. तर प्रथम क्रमांकावर बघू आपण गोदावरी नदी. गोदावरी नदीची लांबी आहे सहाशे अडुसष्ट किलोमीटर. त्र्यंबकेश्वर, नाशिक, ब्रह्मगिरी येथे त्यांचं उगमस्थान झालेलं आहे. भीमा नदीची लांबी आहे चारशे एक्कावन्न किलोमीटर. भीमाशंकर, पुणे येथे त्याचं उगमस्थान झाले. कृष्णा नदी. कृष्णा नदीचं लांबी आहे दोनशे ब्याऐंशी किलोमीटर. उगमस्थान महाबळेश्वर, सातारा येथे. तापी नदी. तापी नदी दोनशे आठ किलोमीटर आहे. बैतूल, सातपुडा, मध्य प्रदेश येथे त्याचं उगमस्थान आहे. पेंच नदी, उगमस्थान छिंदवाडा, मध्य प्रदेश येथे आहे. नर्मदा नदीची लांबी आहे चोपन्न किलोमीटर. त्याचं उगमस्थान आहे अमरकंटक, मध्य प्रदेश येथे. वर्धा नदी. वर्धा नदीची लांबी आहे चारशे पंचावन्न किलोमीटर. उगमस्थान सातपुडा, मध्य प्रदेश येथे. वेनगंगा. वेनगंगा नदीची लांबी आहे दोनशे पंच्याण्णव किलोमीटर आणि त्याचं उगमस्थान आहे सिवनी, सातपुडा, मध्य प्रदेश येथे. पेनगंगा नदी. पेनगंगा नदीची लांबी आहे चारशे पंच्याण्णव किलोमीटर. अजिंठामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये. उल्हास नदी. उल्हास नदीचं उगमस्थान आहे खंडाळा, सह्याद्री पर्वत.